तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे फळबागांचं मोठं नुकसान झालंय झाडाला लागलेल्या फळांची गळती झाली अक्षरशः चिखल झाला मोठ्या कष्टानं लावलेलं पीक मोबदला मिळण्याआधीच नष्ट झालं आता शेतकऱ्यांनी फळबागांची तोडणी सुरू केली आहे सध्या आपण पाहिलं तर ही मोसंबीची बाग तोडली जाते आहे हिरवीगार बाग आहे मात्र तोडण्याचं कारण असं आहे की या सगळ्याची पावसामुळे फळगळती झालेली आहे आणि त्यामुळे हे कुठल्याही कामाचं या ठिकाणी हे पीक राहिलेलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आपण जर पाहिलं तर या फळबागा आहेत त्या तोडायला सुरुवात केलेली आहे आणि ज्या फळबागा आहेत त्या पूर्णपणे या ठिकाणी तोडल्या जात आहेत आणि त्याचं कारण हेच आहे एक की एकही फळ राहिलेलं नाही फळगळती झालेली आहे आणि जी काही फळ आहेत ती देखील कुठल्याही कामाचे राहिलेले नाहीत सेंट्रल बँकेचं से कर्ज काढून फळबाग उभं केली आणि फळबागेला आज सततच्या पावसामुळं फळं लागतात पण सततचे सततच्या समूळ खाली येतात मग आम्ही कर्ज फेडायचं कसं आणि याला फळं न टिकल्यामुळं आम्ही विचार केला काय नावा नावाला फळबाग आहे पण याचं उत्पादनच नाही मिळू लागलं एक रुपया आणि आता हे कर्ज फेडायचं कसं आम्हाला शासनाला हीच विनंती आहे सरकारला मंत्री महोदयाला मुख्यमंत्री साहेबांनी फळबागेचे तात्काळ पंचनामे करू कर्जमाफी करावी नोटीस बँकेच्या शेतात एक रुपयाचं उत्पन्न नाही ते म्हणजे बगीचेवाले तुम्ही एवढे मोठे बगीचेवाले असून तुम्ही कर्ज भरत नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट हरशीची नोटीस देतो म्हणजे असं आम्हाला धमक्या हे शेतकऱ्याला धमक्या द्यायला लागले मॅनेजर लोक आणि त्याच्यामुळे ते आमच्या भावांनी निर्णय घेतला का बाबा झाडच ठेवायचं नाही म्हणून कापवाला भिडलेले ते पण आम्ही ते जर झाले नाही तर शेतकरी जसं नेपाळला झालं तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण नेत्याला धोड्याशी आम्ही नाही मुलाबाळाप्रमाणे जपल्यानंतर त्याला ही फळं लागतात मात्र तीच फळबाग शेतकऱ्याला तोडायची वेळ आली आहे त्याच्यावर कोऱ्हाडा चालवायची वेळ आली आहे आणि हे सगळं झालंय अतिवृष्टीमुळे कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे एबीपी माझा छत्रपती संभाजीनगर